अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या 9 दिवस अखंड दिवा कसा लावावा, त्याचबरोबर दिव्याची काजळी कशी काढावी, दिव्याची कुठली दिशा असावी, दिव्यात ही एक वस्तू टाका जेणेकरून तुमचा दिवा जो आहे तो विझणार नाही. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत, काही महत्त्व देखील आहे, तर ते अगदी शास्त्रोक्त आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवरात्रीच्या 9 दिवसात बघा आपण उपवास करत असतो, घट बसवले जातात. तर त्याचबरोबर 9 दिवस आपण दुर्गादेवीची पूजा करत असतो, म्हणजेच आपल्या कुलदेवीची आपण पूजा, उपासना, आराधना करत असतो आणि या त्याचबरोबर घट बसवले जातात आणि देवीच्या 9 दिवस 9 रूपांच्या वेगवेगळ्या रूपाने त्यांची पूजा जी आहे ती करत असतो. तर या 9 दिवसात बघा तुम्ही घट बसवत असो किंवा नसो, अगदी तुमच्या देवघरातील देवांसमोर देखील अशा पद्धतीने अखंड दिवा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर तुम्ही उपवास करत असाल किंवा नसले तरी देखील हा दिवा जो आहे तो तुम्ही लावू शकता. तर हा दिवा कसा लावायचा आहे, हा अखंड दिव्याची काजळी कशी काढायची आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवत असतो. तर देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा अगदी कोणतेही समारंभ जर असेल ना, तर सर्वात पहिलं सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे ज्या प्रकारे दिव्याची वात ही नेहमी उंचावते, अगदी त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा आणि दिवा लावावा. तर हा अखंड दिवा नवरात्रामध्ये 9 दिवस कसा लावायचा आहे, तर बघा हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील आपण दिवा लावत असतो. तर दिवा ठेवण्याच्या आणि त्याला बघा लावण्यासंबंधी काही नियम देखील आहेत, तर ते नियम पाळून आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तर दिव्याची वात जी आहे कोणत्या दिशेने असावी, तर ती देखील आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो, तर नवरात्रात हा अखंड दिवा का म्हणजे लावून ठेवला जातो याचं महत्त्व देखील थोडक्यात जाणून घेऊया. हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक भक्त हा बघा जे आहे ते घटस्थापना, अखंड दिवा, जागरण असे काय करत असतात. नवरात्राच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा हा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता प्रज्वलित ठेवला जातो. काही त्याचे नियम देखील आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचे नाही. जर हा दिवा विझला तर बघा तरी देखील काय घाबरण्याचं अजिबात काहीच कारण नाही. तर दिवा प्रज्वलित कसा करायचा आहे, कुठे ठेवायचा आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना बघा तुम्ही दगडाचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, अगदी मातीचा देखील घेऊ शकता. जो तुमच्याकडे असेल ना तो तुम्ही दिवा घ्यायचा आहे, परंतु घेताना थोडा आकाराने मोठा असलेला हा दिवा घ्यायचा आहे. फक्त बघा तुम्ही लोखंड सोडून कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकता. हा दिवा घ्यायचा आहे, घेताना थोडा आकाराने मोठा असावा. त्यानंतर दिव्याची वात जी आहे ती 1.25 हात दिव्याची तुम्हाला वात घ्यायची आहे. त्यानंतर बघा दिव्यामध्ये टाकण्यासाठी तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता किंवा तुपाचा, जे काही तुम्हाला शक्य असेल त्याचा तुम्ही हा दिवा लावू शकता. तेल किंवा तूप. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा असं म्हणतात. असं मानलं जातं की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्यानं घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य हे पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन हा अखंड दिवा लावावा आणि त्यामुळं आपण या दिव्याचं तेवढीच काळजी देखील घेतली पाहिजे. तर नवरात्रात हा दिवा जो आहे तो बघा घ्यायचा आहे. दिवा लावण्याचे काही नियम आहेत ते देखील पाळायचे आहेत, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ जे आहे ते मिळू शकेल. तर बघा पितळाचा दिवा तुम्ही घ्या, दगडाचा घेऊ शकता, अगदी जो कुठला असेल तो दिवा अखंड दिवा म्हणून घ्यायचा आहे. मग त्या दिवा घेताना बघा थोडासा आकाराने मोठा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला वात घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला अष्टदल कमळ जे आहे ते तांदळाने काढायचं आहे. आता बघा दिवा घेतला आणि तो डायरेक्ट तुम्ही जमिनीवर ठेवू शकत नाही, तर दिवा हा कधी नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावं, नंतरच तो दिवा प्रज्वलित करावा. तर शास्त्रानुसार बघा नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
त्यानंतर हा दिवा बघा तुम्ही जमिनीवर ठेवायचा नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. मग तुम्ही घट बसवत असाल तर त्या घटाच्या अगदी बघा तेलाचा दिवा लावणार असेल तर देवाच्या उजव्या साईडला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला तुम्ही हा दिवा ठेवू शकता. किंवा तुम्ही एक काम करा, तुम्ही मधोमध जरी ठेवला तरी काहीच हरकत नाही. मग तुम्ही चौरंग किंवा पाटावर एक मोठं ताट घ्या, त्या ताटामध्ये तांदळाने अष्टदल काढायचा आहे. आता अष्टदल सर्वांनाच माहीत नसेल तर अष्टदल कसं काढायचं त्याचा बघा तो व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. या पद्धतीने तुम्ही ताटामध्ये तांदळाने अष्टदल काढायचा आहे. त्यानंतर अष्टदल कमळ काढून त्यावर बघा तुम्ही अगदी त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर बघा तुम्ही तेल टाका, तेल तुम्ही तिळाचं टाकू शकता, मोहरीचं तेल तुम्हाला किंवा तुपाचा देखील तुम्ही दिवा लावू शकता. जे शक्य आहे त्याचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे. तेलाचा दिवा हा उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूस तुपाचा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझू नये, दिवा स्वतः शांत होऊ द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा म्हणजेच 9 दिवस तुम्हाला अखंड हा दिवा ठेवायचा आहे, चालू ठेवायचा आहे. आणि 9 दिवस म्हणजे दसऱ्याच्या नंतर तुमचा हा दिवा विझला किंवा स्वतःहून विझवायचा नाही. त्याचबरोबर दिवा तुम्ही हा तेवत ठेवत असताना त्या दिव्यामध्ये कापराच्या 1-2 वड्या आवर्जून टाकायच्या आहे, जेणेकरून तुमचा दिवा विझणार नाही. त्याचबरोबर दिवा बघा दिव्याची वात ही दक्षिण दिशा सोडून तुम्ही कुठल्याही दिशेला दिव्याची वात जी आहे ती करू शकता, हे आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर काही दिवे बघा मधोमध दिव्याची वात असते तर तो देखील अतिशय उत्तम, तो त्या पद्धतीचा देखील दिवा तुम्ही लावू शकता. आता मी देखील माझ्या घरात तो मध्ये दिव्याची वात असते तोच दिवा लावत असते. त्याचबरोबर तुम्ही देवघरात देखील असा दिवा लावू शकता. त्यानंतर तुमचा दिवा जर विझला तर काय करायचं, अजिबात घाबरायचं नाही. त्याचबरोबर बघा काजळी काढताना काय करायचं आहे, सर्वप्रथम एक छोटा दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्याने ह्या दिव्याला पहिला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर काजळी काढायची आहे. काजळी काढताना देखील हळूवारपणे काळजी घेऊन काढायची आहे, जेणेकरून आपला दिवा जो आहे तो विझणार नाही. आणि कदाचित विझला तर पुन्हा ह्या छोट्या दिव्याने ती दिव्याची वात जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. घाबरण्याचं अजिबात कारण नाही, कारण देवी आई ही आशीर्वाद देत असते, ती कुणाचंही कधीही वाईट करत नाही. अगदी भक्तिभावाने बघा तुम्ही दिव्याची माफी मागायची आहे आणि त्याचबरोबर दिव्याची हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याला एखादं फूल अर्पण करायचं आहे, स्वतःला अक्षता अर्पण करायचे आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे तुम्ही दिव्याची पूजा करायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा बघा अखंड दिवा हा लावायचा आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असलं तर अतिशय उत्तम. दक्षिणेकडे मात्र करायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. अखंड दिवा तेवत ठेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेशाला वंदन करायचं आहे. देवी दुर्गा मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या जे काही इच्छा आहे ना ती इच्छा तुम्ही बोलून दाखवायची आहे. या इच्छेबद्दल तुम्ही विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. आणि अखंड दिवा लावताना हा मंत्र जो आहे तो आवर्जून म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. पुन्हा एकदा मंत्र सांगते, तो पुन्हा ऐका. अखंड दिवा लावताना हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा अगदी बघा, शुभं करोतु कल्याण ही जी प्रार्थना आहे ती म्हणून देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. त्याचबरोबर एक लक्षात घ्या, दिव्यात पुन्हा पुन्हा वात मात्र बदलू नये म्हणून घेताना दिव्याची वात ही शक्यतो मोठी घ्यायची. म्हणून सव्वा हात तुम्ही मग बघा तुम्ही कापसाची वात घेऊ शकता किंवा रक्षासूत्र आहे त्याला कलावा देखील म्हटलं जातं, याची दुहेरी करून ही वात जी आहे ती घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे हा बघा नवरात्रीमध्ये तुम्हाला उपवास असो किंवा नसो, त्याचबरोबर तुम्ही घट बसवणार असाल किंवा नसाल तरी देखील अशा पद्धतीने अखंड दिवा हा लावायचा आहे. हा दिवा अतिशय शुभ मानला जातो. आपल्या कुलदेवीसाठी, आपल्या घरासाठी ही आपण हा दिवा लावत असतो. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.